आज आपण निवेदन दिलेलं आहे, काय मागणी होती?
नमस्कार, माझं नाव आशाबाई राजेंद्र डोईफोडे, गाव सारोळा मांडवा, वाशी तालुका. 5 मे 30 तारखेला माझ्या अंगावर टावरची तार पडली होती. मग त्या दवाखान्यात मी वाशी सरकारी दवाखान्यात गेलते. तिथनं माझे हृदयाचे ठोके वाढायला लागले म्हणून आम्ही बार्शीला पुन्हा तिथनं आम्ही माझा मुलगा बोलवून घेऊन मी माझ्या स्वतःच्या जीवावर दवाखान्यात गेले बार्शीला. आणि तिथनं आल्यावर मी पोलीस स्टेशनला वाशीला केस घ्या म्हणलं, त्यांनी घेतली नाही. मग तिथनं केस घेतली नाही म्हणून मग पुन्हा मी कलेक्टर ऑफिसला येऊन वारंवार 2 महिने झालं सारखं जरा घालते. त्यांनी इकडे जावा तिकडे जावा. पुन्हा मग SP साहेबांच्या इथं जाऊन एक तक्रारी अर्ज दिला, वाशी पोलीस स्टेशनला एक अर्ज दिला. त्यांनी नुसत्या पोच दिल्या मला, पण त्यांनी त्याच्यावर काय असं म्हणजे माझा पंचनामा केला नाही, काय नाही काय नाही. मग ते दिलं सोडून मग पुन्हा SDM ऑफिसला मी अर्ज दिला. तिथं पुन्हा राणादादाची सही घेतली. त्यांनी सांगितलं कारवाई करा म्हणून. त्यांनी कुठली कारवाई केली नाही, फक्त व्यापार फाडून दिली. मग पुन्हा आता तार चालू झाली, त्या ताराचं टेन्शन वाजलेलं येऊन आणि त्या पवनचक्कीच्या गाड्या रस्सारी रात्री 2ला कधी येते, 1:30ला कधी येते, 1ला एक कधी येते, त्यांचा दबाव पडून आणि हे सगळं टेन्शन येऊन माझा BP वाढला आणि हृदयाचे ठोके वाढले. मग आज धाराशिव इथं सिव्हिल रुग्णालयाला आले. तिथनं गोळ्या औषध उपचार घेतले. ॲडमिट व्हा म्हणले, पण म्हणलं माझ्या घरी कोण नाही, माझ्यासोबत कोण नाही, मला ॲडमिट व्हायचं ना, मला गोळ्या द्या. मग त्यांना सांगितलं 12 महिने तुम्हाला आयुष्य आहे तोपर्यंत गोळ्या चालू राहतील. मग त्या गोळ्या घेतल्या आणि मी कलेक्टर ऑफिसला जिल्हा अधिकारी साहेबाकडे आले. त्यांना म्हणलं हो का ही साहेब माझ्याकडे गोळ्या आणि ही माझा अर्ज रिपोर्ट, माझी विनंती की माझा नुसता पंचनामा करावा, माझ्या रानात काय काय आहे ती बघावा. मग त्यांना माझ्या गोळ्या घेतल्या आणि ती म्हणले ठीक आहे, SP मॅडमला मी फोन करतो, तुम्ही तिथे जावा. मग मी त्या SP मॅडमला फोन त्यांनी केला का नाही केला मला माहीत नाही. मी तिथे गेले. मग तिथं मी एक चिठ्ठी लिहिली, त्यांना सही केली त्यांच्या रजिस्टरला आणि तिथं मध्ये गेले. एक मॅडम माझ्यासोबत होत्या, गेल्या. मग मॅडमला म्हणलं मॅडम मला ही गोळ्या चालू झाल्या आणि मला ह्यांचा सगळा त्रास व्हायला लागला वारंवार. माझी एकच विनंती आहे तुम्हाला की माझा तिथं येऊन पंचनामा करावा तुम्ही. त्यांनी तेवढी सध्याला माझी ऐकायची मानसिकता घेतली नाही. त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की तुम्हाला 25,000 रुपये मीटर प्रमाणे पैसे दिलेत आणि तुमचं पैसे मिटलेत, तुम्ही कोर्टात जाऊ शकता.
आणि असं बोललं तुम्हाला?
ते SP madam कोर्टात जाऊ शकता आणि तुम्हाला काय करायचं ते कोर्टात करा, आमच्या ह्याच्यानं काही होत नाही. तर मग मी म्हणलं का होत नाही, माझा पंचनामा करायला पाहिजे, मी इथली आहे.
तर ते म्हणले नाही पंचनामा होत, कंपनीने सांगितलं की ह्यांचं 25,000 रुपये मीटर प्रमाणे मिटलंय. मग मी म्हणलं तुमचं मिटलं ही मान्य आहे, पण माझ्या रानात येऊन माझं तिथं घर आहे का, माझं बोर आहे का, माझं सौर आहे का, माझे दोन आंब्याची झाडं आहेत का, माझ्यावर खरंच तार पडली का, माझं शेत पाण्याचं आहे का, हे तुम्ही माझं प्रशासनाने येऊन पंचनामा करावा म्हणून विनंती करीत होते. ते म्हणले आमच्याच्यानं करणं होत नाही, जा कोर्टात जा, काय करायचं ते कर जा, आमचं काय वाकडं होत नाही. मी म्हणलं मी आत्महत्या करते. म्हणले आमचं काय वाकडं होत नाही, जा आत्महत्या कर, काय करायचं ते कर. आणि तिथे एक त्यांच्या हाताखाली असते मोहरी असतात बसलेले, त्यांनी मला बाहेर ढकललं. मी बाजूला आले. मी कलेक्टर ऑफिसला इथे एक अर्ज दिला, मी आता SP ऑफिसला एक अर्ज द्यायले.
बरं, आता आपली मागणी काय आहे?
माझी मागणी आहे त्यांनी यावं, माझी सत्य परिस्थिती बघावं, माझा पंचनामा करावा, मला पैसे त्यांनी किती दिलेत बघावा, त्यांची रेकॉर्डिंग बघावा. मी रेकॉर्डिंग करून घेतलेली आहे कंपनीची, त्यांनी चेक बाउन्स केलेली माझी स्टेटमेंट बघावा. आणि जर सत्य असेल तरच माझं माझं पैसे घ्यावात, नाहीतर त्यांचे 5 लाख घ्यावात आणि माझ्या रानातली तार काढून टाकावा. आणि त्यांनी जर काही नाही केलं तर मी त्या चालू तारावर दावं टाकून तिथं आत्महत्या करणार आहे, गळफास घेणार आहे.